नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक टॉपिक मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा धडा किंवा यांच्याबद्दल काहीच माहिती NCERTमध्ये का नाही आहे. आणि हे प्रकरण कोणामुळे समोर आले तर मित्रांनो, तुम्ही थ्री इडियट्स पिक्चर पाहिला असेल, त्यामध्ये जो आहे आर माधवन हा जो अभिनेता आहे मित्रांनो, त्याने हा प्रकरण समोर काढले. गेल्या काही दिवसापूर्वी एका ठिकाणी एका इंटरव्ह्यूमध्ये बोलत असताना त्याला जेव्हा प्रश्न केला गेला तेव्हा त्याने सांगितलं की NCERTमध्ये मुघलांचं किंवा इतर लोकांची माहिती आहे, परंतु त्यामध्ये आपल्या देशांच्या महापुरुषांबद्दल का नाही आहे. आणि त्यानंतर ज्या मित्रांनो NCERTला आता जाग आलेली आहे, त्यांनी ज्या इतर लोकांची माहिती ॲड केली, परंतु अजूनही त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकच टॉपिक त्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. आणि त्यामुळे हे प्रकरण जे आहे मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती गाजताना दिसतंय. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माहिती किंवा यांचा धडा ह्याच सरकारने NCERTमध्ये टाकला नाही का मागच्या? तर त्याचं उत्तर आहे मागच्या सरकारने देखील तेच केलं आहे, कारण मागचं सरकार देखील जातीवादी हिंदुत्ववादीच होतं आणि हे सरकार देखील तेच आहे. आणि या दोन्ही सरकारांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलची माहिती आहे ती लोकांना व्हावी असं वाटतच नाही. त्यामुळे हे जातीयपणा किंवा नीचपणा करण्याचं काम करतात. आणि सरकार जे आहे वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या त्या ठिकाणी माहिती देतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कुठलाही धडा किंवा कुठलाही त्या ठिकाणी एखादा टॉपिक त्या ठिकाणी लिहित नाही. कारण यांना माहीत आहे जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण जर लोकांपर्यंत गेली तर मग यांना चांगला दणका बसू शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गावरती चालणारा माणूस कधीच कोणाचा गुलाम होऊन राहू शकत नाही किंवा कोणाचा गुलाम बनू शकत नाही. आणि त्यामुळे कदाचित हे जातीवादी दोन्ही सरकार असं करत असतील असं वाटतंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अगोदरपासून म्हणजे सातवाहन जो काळ आहे मित्रांनो तेव्हापासून ते आत्तापर्यंत म्हणजे 2025चा जो कुंभमेळा झाला आहे याबद्दल देखील त्यामध्ये टॉपिक टाकण्यात आला आहे, याबद्दल देखील NCERTमध्ये धडा देण्यात आला आहे. परंतु त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल किंवा यांच्याबद्दल एक छोटा मोठा धडासुद्धा त्या ठिकाणी टाकण्यात आलेला नाही आहे. म्हणजे जर तुम्ही 2025 पर्यंतच्या गोष्टी त्यामध्ये टाकू शकता तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल किंवा यांच्या जीवनाबद्दल माहिती देणारा धडा तुम्ही टाकायलाच पाहिजे. आणि त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे कार्य आहे मित्रांनो समाज सुधारणेचं व त्यासोबत आपल्या देशामध्ये जे काही प्रकरणं घडले होते, जो काही जातीवाद घडत होता त्या विरोधात त्यांनी जी लढाई लढली याची माहिती लोकांपर्यंत पोहोचायलाच पाहिजे. परंतु हे जातीवादी सरकार तसं काही करत नाही. हे जातीवादी सरकार जे आहे फक्त या ठिकाणी जातीवाद करण्याचं काम करते. आज आपण पाहतोय ऑस्ट्रेलिया, अमेरिकासारख्या देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकांवरती संशोधन होत आहे, त्यांच्या नावावरती त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीज उघडल्या जात आहेत, वेगवेगळे विभाग उघडले जात आहेत, ज्या ठिकाणी फक्त त्यांच्या एका एका पुस्तकावरती ज्या PhD केली जाते. हे संपूर्ण जगामध्ये एकीकडे घडतंय, परंतु दुसरीकडे ज्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, देशामध्ये त्यांनी कार्य केलं, ज्या देशासाठी त्यांनी संविधान लिहिलं, ज्या देशाला इतकं सुंदर अशी राज्यघटना दिली, त्याच देशामध्ये त्यांच्यासोबत जातीवाद होतोय. आणि हे संपूर्ण प्रकरण चर्चामध्ये आले ते आर माधवन जो काय अभिनेता आहे त्याच्यामुळे. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि या टॉपिकवर तुम्हाला आणखी माहिती.